सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची सीबीआय चौकशी व्हावी व आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाने केली. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने माननीय प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगले यांना निवेदन देताना यांना बीड जिल्ह्यामधील मसाजोग येथील लोकनियुक्त सरपंच मराठा संघर्ष चळवळीतील संतोष देशमुख यांची हत्या करून अमानुषपणे वार करून हत्या करण्यात आली आहे. त्यामागे राजकीय नेतृत्वाचा हात असून जो कोणी आरोपी असेल त्याला आरोपींना फाशी शिक्षा व्हावी व त्यांची सीबीआय चौकशी व्हावी यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघ इचलकरंजी यांच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय मराठा संघाचे शहराध्यक्ष संतोष सावंत, जिल्हा युवक उपाध्यक्ष दीपक रावळ, शहर उपाध्यक्ष अरुण मस्कर, शहर उपाध्यक्ष अवधूत मुडशिंगीकर, शहर क्रीडा अध्यक्ष विजय मुतालिक, सल्लागार रामचंद्र भोसले, शहाजी भोसले, भारत बोंगार्डे, सुरेश कापशे, संग्राम चटाले, किरण पवार, किशोर थोरात, दौलतराव पाटील इत्यादी मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.